नमस्कार प्रेक्षकांनो, हळद रूसली कुंकू हसलं या नवीन मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की दुष्यंत आणि पूजा आता भेटणार असतात. तेव्हा पूजा भेटायला आल्याबरोबर तो म्हणतो दोघीपैकी कोणताही हात पकड. तेव्हा ती एक हात पकडते, तर दुष्यंत तिला चॉकलेट काढून देतो. ती म्हणते माझ्यासाठी चॉकलेट? त्यावरती दुष्यंत म्हणतो एवढंच नाही, तू माझ्या लाईफमध्ये आल्यापासून खूप साऱ्या छान गोष्टी घडलेल्या आहेत. आता बॉसने माझं प्रमोशनच नाही तर मला बिझनेस पार्टनरची ऑफर दिलेली आहे. हे ऐकून आता पूजाला खूप आनंद होतो आणि ती म्हणते wow, seriously this too much, खरंच खूप छान आहे असं म्हणून ती त्याला पुन्हा एकदा मिठी मारते. तर दुष्यंत म्हणतो अगं एवढंच नाही आहे, तर मला पंचवीस करोड दोन दिवसामध्ये अरेंज करायचे आहेत. तर मी असं ठरवलं आहे की मला बिझनेसची ऑफर तर स्वीकारायची आहे, पैशांची ॲडजस्टमेंट करण्यासाठी आता मी गावी जाणार आहे. तेव्हा आपलं सर्व काही सेटल झालं की मी तुझ्या बाबांना लग्नासाठी मागणी घालणार आहे. तर असं या दोघांचं